10 ऑगस्ट 2024 आदरणीय रमेशदादा पाटील, माजी आमदार आणि अभिनव सहकारी बँकेचे अध्यक्ष, यांचा वाढदिवस. आता दादांच्याच संकल्पनेमधून हे हॉस्पिटल आम्ही साधारणतः 2 महिन्यापूर्वी सर्वसामान्यांना परवडणारी आरोग्य व्यवस्था या संकल्पनेतून चालू केलेलं आहे. आता दादांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही आज दादांचा 70वा वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने 70 वर्षावरील जे नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिक समाजामध्ये, त्यांना बऱ्याचशा समस्यांना सामोरं जावं लागतं आणि या त्यांच्या समस्या आपल्या हॉस्पिटलच्याद्वारे आणि RR Patil trust यांच्या माध्यमातून सोडवल्या जाव्यात याच्यासाठी आज हेल्थ कार्ड आम्ही प्रसिद्ध करत आहोत दादांच्या हस्ते. ऑलरेडी आपण त्याचं लोकार्पण केलेलं आहे. याची फॅसिलिटी अशी आहे की या रुग्णालयातून या 70 वर्षावरील लोकांचं, ज्येष्ठ नागरिकांचं आपण रजिस्ट्रेशन करून त्यांना प्रत्येकाला आपण हे हेल्थ कार्ड मोफत देणार आहोत. आणि याच्याद्वारे रुग्णालयातून अवेलेबल असलेल्या सर्व सोयी, मग ते OPD राहू दे, कन्सल्टेशन राहू दे, ICUमधलं ॲडमिशन राहू दे किंवा वॉर्डमधलं ॲडमिशन राहू दे किंवा इन्व्हेस्टिगेशन्स राहू दे किंवा मायक्रोबायोलॉजी, पॅथॉलॉजी, दुसरं काही, इवन फार्मसी, या सर्वांमध्ये त्यांना कन्सेशन देण्यात येणार आहे. आणि हे कन्सेशन हे RR Patil trust यांच्या डॉमेस्टिक सर्व्हिस चालू करत आहोत. त्यांनी फक्त इथे फोन करून रजिस्ट्रेशन करायचे, हॉस्पिटलचे लोक घरी जाऊन त्यांचं रक्त घेतील आणि येऊन त्यांना रिपोर्टसुद्धा घरी पोहोचवतील. याच्या माध्यमातून कोणाला दुपारी 2ला किंवा रात्री 2ला केव्हाही कुठली औषधं लागली तर एक स्पेसिफाईड नंबर आम्ही देत आहोत लोकांना. ते फक्त त्या नंबरवर प्रिस्क्रिप्शन, डॉक्टरांचं वैध प्रिस्क्रिप्शन पाठवू शकतात. ते वैध प्रिस्क्रिप्शन पाठवल्यानंतर साधारणतः 30 ते 60 मिनिटाच्या आत त्यांना ती डिलिव्हरी हॉस्पिटलची घरपोच केली जाईल. बऱ्याच वेळा लोक औषधं शोधत फिरत असतात आणि हे सुद्धा आम्ही बऱ्यापैकी कन्सेशनच्या माध्यमातून करत होतो. अशा वेगवेगळ्या योजना, या लोकोपयोगी योजना या दादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही आज लोकार्पण करत आहोत.